नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 17 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील कापसाच्या बाजारभावामध्ये जबरदस्त तेजी बघायला मिळालेली आहे. बाजारभाव 7000 ते 7600 रुपयापर्यंत बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये आज कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव चालू आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर अकोट बाजार समितीची पहिली पावती येत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पावतीमध्ये बाजारभाव 7665 रुपयापर्यंत चांगल्या चांगल्या कापसाला बाजारभाव आज अकोट या बाजार समितीमध्ये मिळताना दिसत आहे. बरं, दुसरी पावती येत आहे मित्रांनो, 7575 रुपयांचा अकोट या बाजार समितीमध्ये आपल्याला बाजारभाव मिळताना दिसत असून तिसरी पावती येत आहे 7620 रुपयापर्यंतचा चांगल्या कापसाला अकोट या बाजार समितीमध्ये आज बाजारभाव मिळताना दिसत आहे. तर हे होते मित्रांनो आज अकोट या बाजार समितीमध्ये कापसाचे वाढलेले बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.